It was very strange feeling. आता जर का कोणी मध्ये आला तर त्याला एक बुक्की मारून बाजूला काढेल.
For your safety, please remain seated with your seatbelt fastened until the captain has switched off the seatbelt sign.
या शॉर्ट फिल्ममध्ये तीन पात्र आहेत, दीपक, विक्रम आणि मनीषा. तिघांची मैत्री खूप जुनी आहे, म्हणजे अगदी वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त. त्यात विक्रम आणि मनीषा हे दोघं अजूनही संपर्कात आहेत, वेरॅज दीपकचा मनीषापासूनचा संपर्क सुटला आहे. But again thanks to social media ते दोघं परत एकदा संपर्कात आलेत आणि मग आता त्यांनी भेटायचं ठरवलं आहे.
तर दीपक हा त्या भेटीसाठी खास मेलबर्नवरनं सिडनीला येतोय.
अर्थात त्याची त्या दोघांची पास्ट स्टोरी विक्रमला माहिती आहे, त्यामुळे तो या बाबतीत जरासा अनकम्फर्टेबल आहे.
पण तरीसुद्धा एक मित्र या नात्याने तो ही सपोर्टिंग it. तुला चांगलं कळतंय मी कशाबद्दल बोलतोय ते. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, थोडा विचार कर.
ती जी एक भेट आहे ती ह्या शॉर्ट फिल्ममध्ये दाखवलेली आहे.
याची मूळ कथा जी ganesh chavan यांनी लिहिली होती ती पुण्यात घडते, परंतु जेव्हा short film इथे ऑस्ट्रेलियामध्ये बनवायचं ठरलं तेव्हा मग बरेचसे बदल करायला लागले. त्यातल्या त्यात त्याचा जो ओव्हरऑल फ्लो होता तो सुद्धा मला वाटलं की बदलायला हवा. त्यामुळे आधी कथेमध्ये ते बदल केले आणि मग मी याची पटकथा लिहिली.
अच्छा, म्हणजे तू मला शोधत होतास तर. वरवर की डोळ्यात तेल घालून?
आमचा प्लॅन होता हे सगळं ईस्टर हॉलिडेजमध्ये शूट करायचा. So time was obviously a constraint.
कारण हे जे शूटिंग झालं हे ओव्हर दो टू डेज झालं आणि त्या दोन दिवसांमध्ये सुद्धा एक दिवसाची गॅप होती.
परत ही स्टोरी एकाच दिवसात घडते ऑन स्क्रीन, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची कंटिन्युटी मेंटेन करणं हा एक क्रिटिकल भाग होता.
चॅलेंज म्हणण्यापेक्षा ते थोडंसं वेगळं होतं माझ्या आधीच्या अनुभवाच्या पेक्षा. मी येतो, चालू द्या तुमचं, परत येतो. बर, मी निघतो, मला जरा काम आहे.
अरे बस ना, एवढी काय घाई आहे?
Have a good time. धन्य आहात तुम्ही दोघं. बर, मी नेतो.
यात काम करणारे चारही ॲक्टर्स जे आहेत ते एका वेळेलाच अवेलेबल असतील असे नव्हतं, त्यामुळे ठराविक सीन वगळता मोस्ट ऑफ the scenes जे आहेत ते एकमेकांच्या अनुपस्थितच चित्रित करायला लागले.
टेक्निकल चॅलेंजेस खूप होते की मगाशी समजा दीपक माझ्यासमोर बसलेला आहे आणि त्याच्याशी ह्या आयलाईनमध्ये बोलते, तर तेच इमॅजिन करून तीच आयलाईन मेंटेन करणं, तो पण एक लर्निंग कर्व होता माझ्याकरता.
कंटिन्युटी चॅलेंजेस फक्त एकापेक्षा जास्त दिवस शूट असेल तेव्हाच येतात असं नाही, कधी कधी आजूबाजूचं एन्व्हायरमेंटसुद्धा त्याला कारणीभूत असू शकतं.
एक एक्झाम्पल असं होतं की मी आणि दीपक जेव्हा बोलतोय तेव्हा इथे कुठली तरी कार पार्क केलेली होती आणि तोच सीन जेव्हा आम्ही परत घ्यायला गेलो तर ती कार तिथे नव्हती.
आणि हे खूप कॉमन आहे, म्हणजे जिथं रहदारी किंवा ये जा करणाऱ्यांची संख्या जास्त असेल तिथे आजूबाजूच्या गोष्टी ह्या कंटिन्युअसली बदलत राहतात.
किंवा कस्टमर्स येत होते कॅफेमध्ये, तर मग मागे बसलेला कस्टमर, तोच सीन आम्ही परत करत असतो तर तिथला कस्टमर वेगळा होता. सो ह्या गोष्टी पण खूप म्हणजे मजा आली म्हणजे ऑफकोर्स, पण त्याचं भान ठेवावं लागलं.
आयुष्याच्या या वळणावर जरी आपुले मार्ग निराळे, नाते आपुले तसेच ठेवू, वाटेल जरी दुनियेस वेगळे.
माझं एक दिग्दर्शक म्हणून असं मत आहे की आपल्या कामाची पातळी सतत वाढवत राहावी, त्याची प्रोडक्शन व्हॅल्यू एका ठराविक लेवलच्या खाली जाऊ नये. आणि असं करताना मग अगदी छोट्या छोट्या सीन्समध्ये किंवा शॉर्ट्समध्ये पण खूप जास्त एफर्ट्स घ्यायला लागले तर ते घ्यावे, त्याची तयारी ठेवावी.
हो, खूप एफर्ट्स टाकावे लागतात. अ, दहा पंधरा वेळ वेळा काउंटरवरनं टेबलवर पर्यंत यावं लागलं दहा सेकंदासाठी. अ, तर हां, पण म्हणजे I mean it's it was fun to be on the other side.
Hi.
Hello.
Would you like to order anything now?
ऑस्ट्रेलियामध्ये राहणारे एक मित्रमैत्रीण आहेत, ते भेटतील अशी जर का जागा असेल तर तो कॅफे ऑस्ट्रेलियामधला दिसला पाहिजे. त्या कॅफेला थोडंसं एक वेस्टर्न थोडा टच असला पाहिजे.
गाडीमधला एक जो सिक्वेन्स आहे जो शूट करताना एक्स्ट्रा काळजी घ्यायला लागली, प्लॅनिंग पण करायला लागली, कारण त्याच्यासाठी आम्ही आमचा पूर्ण रूट काटेकोरपणे मॅप केला होता. कुठला भाग गाडी कुठे असताना शूट करायचा ते पण ठरलं होतं आणि त्याच्यामुळेच कंटिन्युटी मेंटेन करणं सोपं गेलं. आणि ऑफकोर्स सगळ्यांची सेफ्टी इम्पॉर्टंट होतीच, ॲक्टिंग चालू आहे तिथे, ड्रायव्हिंग चालू आहे, त्याच्यामुळे.
पंधरा वर्षापूर्वी खरं तर या गाण्याची सुरुवात झाली आणि एका चालीवरून हा अल्बम पूर्ण तयार झाला होता.
ह्या शॉर्ट फिल्मची जर स्पेशालिटी सांगायची म्हटली तर मगाशी जसं मी म्हटलं की एक आनंदजींचा हट्ट होता की ह्याला एक बेसिक लेवल असायला पाहिजे, एक बेसिक क्वालिटी असायला पाहिजे, उगाच करायचं म्हणून काही करायचं नाही आहे.
आणि तोच विचार करून मी मकरंदला विचारलं की आपण असा एखादा स्पेसिफिक म्युझिक पीस त्यात ॲड करू शकतो का?
तर ह्याच्यामध्ये जे थीम सॉन्ग आहे ह्या भेटीच्या बद्दलचं ते ओरिजिनल आहे.
विचार होते तुझ्या मनी जे तेच माझ्या मनी, विचार होते तुझ्या मनी जे तेच माझ्या मनी.
It was like amazing, म्हणजे असं कुठंतरी त्याला एक पिक्चराईज होत आहे. ज्यावेळी ते फक्त ऑडिओ होतं त्याला आता एक व्हिडिओ स्वरूप प्राप्त ज्यावेळी होतं त्यावेळी ते बघताना अजून खूपच उत्तम वाटतं.
शब्द नव्हते कुणी, कळेच ना कळेच ना का गोष्ट मनीची ओठांवर नाली.
आम्ही आणि अ, मकरंद आम्ही कॅफेमध्ये चालत येतो आणि आम्ही ठरवतोय कुठं कुठं बसायचं ते. तर जेव्हा मकरंद मला सांगतो की ना आपण इथं बसू, त्या वळताना एक छोटासा असा कटाक्ष त्या कॅमेराकडे टाकला जातो आणि मग ते लक्षात येतं की आपल्याला ते नॅचरली दाखवायचंय.
तसं बघायला गेलं तर म्हणजे it may sound funny, पण अ, बायकोच्या समोर बसून <chuckles> ते सगळे डायलॉग बोलणं, it was quite different experience. म्हणजे अवघड म्हणण्यापेक्षा it was very strange feeling.
म्हणजे त्या कंटिन्युएशनमध्ये एक असं झालं होतं की मी दीपकचा उजेड म्हणता म्हणता हो तर, नाही तर हो, नाही तर प्र हा सॉरी सॉरी दोन चार वेळा म्हणल्यानंतर लक्षात आलं की ओ दीपक नाही, प्रकाश नाव नाही आहे त्या फुल कॅरेक्टरचं नाव दीपक आहे.
स्क्रिप्ट पाठ असली तरी अचानक कॅमेरा समोर आल्यानंतर त्यातले अचानक डायलॉग आठवत नाही किंवा आपण नावच चुकीची घेतो. अरे कुठून कुठे चाललाय तू दिप्या? दिप्या कुठला?
<laughs> कधी कधी तर त्या चक्क कधी कधी तर चक्क त्या विक्रांतलाही मध्ये घालायचं असतं.
विक्रम.
मी कोण म्हणलं?
विक्रांत.
एअरपोर्टचा जो सीन होता, तसं बघायला गेलं तर एक दहा पंधरा सेकंदाचा सीन घ्यायचा होता की एअरपोर्टवरनं मी उतरलोय आणि एअरपोर्टच्या बाहेर येतोय. तर तिथे एअरपोर्टमधनं बाहेर येताना एक कॅफे होता बाजूला आणि तिकडून मी चालत येत असताना समोर कॅमेरा आहे, मला कॅमेराच्या समोरनं चालत यायचं आहे आणि एक्झिट डोअरकडे जायचं आहे. तर आता ह्या हा शॉट लावला आणि जेव्हाही मी तिकडून चालत यायला लागलो तर त्या कॅफेच्या समोर एक लहान मुलगा मग घेऊन उभा राहिला ऑर्डर देण्यासाठी. सो पहिला शॉट झाला आणि तो कट करावा लागला. त्याच्यानंतर मी पुन्हा पाठीमागे जाऊन उभा राहिलो, तो मुलगा गेला, आता सेट झालेला आहे, सुरू कॅमेरा ॲक्शन, मी चालायला लागलो आणि अचानक एक मुलीने एक हातामध्ये मग घेतला आणि ती कॅमेरासमोर स्ट्रॉ तोंडामध्ये घालून उभी राहिली. सो तो कॅमेरा परत शु कट झाला. त्यानंतर तिसऱ्यांदा पुन्हा पेशंटली बाजूला जाऊन उभं राहिल्यानंतर यायला तिथून यायला सुरुवात झाली आणि बाय the time तिथून चालत होऊन कॅमेऱ्यापर्यंत येतोय तोपर्यंत एक मोठा ग्रुप आला ज्यांच्याकडे पाठीवरती मोठमोठ्या सॅग होत्या आणि ते सगळे आमच्यामधनं कट झाले. त्यानंतर तो पुन्हा सीन कट झाला. म्हणजे ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस चालायला गेलो की प्रत्येक वेळेस कोणीतरी मध्ये येतोय, कोणीतरी सिक्युरिटीवाला तरी येईल, कोणीतरी पॅसेंजर तरी येईल. तर ह्या सगळ्या याच्यामधनं फक्त मी आणि कॅमेरा ह्यांचा संबंध कसा तोडता येईल याच्यासाठी ह्या सगळ्या लोकांचा अतोनात प्रयत्न चालला होता असं सारखं वाटत होतं. म्हणजे नंतर नंतर तर असं व्हायला लागलं, आता जर का कोणी मध्ये आला तर त्याला एक बुक्की मारून बाजूला काढेन, इथपर्यंत पेशन्स हे केला गेला.
तिकडून मी जेव्हा चालत येते ना, तेव्हा असं वाटतं, मला स्वतःला वाटतं की आपण व्यवस्थित नॉर्मल चालतोय. पण जेव्हा रेकॉर्डिंगमध्ये बघितलं तेव्हा I used to do like this.
Um, so that was obviously very hard to fix.
अरे काय तू तू चक्क त्याला हकलूनच लावलास. नाही, सॉरी, परत ये.
प्रॉबेबली आई-बाबांना त्यांचे लाईन्स चुकवताना बघ बघण्याचा एक्सपिरियन्स खूप मजेदार होता.
अरे मुलीचं आयुष्य तिच्या आईबापांकडेच खरं असतं. शी, सगळा डायलॉग असं. अरे मुलीचं आयुष्य खरं त्या आईबापांकडे काय आहे? मी एकदमच हे झाले. अरे
त्यांच्या असे आणि मग ते शब्दांमध्ये असे अं, अडखळायचे ना ते आणि मग the tongue twist and it was very funny.
कधी कधी तर चक्क त्या बिचाऱ्या विक्रमलाही मध्ये घ्यायचास. सॉरी सॉरी, मी माझे तत्व हे झालं.
No, it always happens. So it's always entertaining to see that.
Um, and just so you know, the cafe will be closing in about fifteen minutes.
तो फेवरेट पार्ट होता माझा.
ओके, मी पण पोचतीच आहे पाच मिनिटात. मी पण पोचतीये पाचच मिनिटात. मी पण पोचतीये पाच मिनिटात.
शॉर्ट फिल्ममधला पहिला एक्सपिरियन्स.
तर it was fun cause मी पहिल्यांदा अशा कुठल्या प्रोजेक्टमध्ये भाग घेतला आहे.
Overall experience was good.
Was really good experience as a co star म्हणून त्याच्याबरोबर काम करणं किंवा आता ह्या टीमचे जे आमचे सर्वेसर्वा आनंदजी होते त्यांच्यावर काम करणं was really a pleasant experience for me.
आणि सगळे कलाकार खूप रिसेप्टिव्ह होते असं मी म्हणेल, कारण त्यांची जी फ्लेक्झिबिलिटी आहे किंवा अडॅप्टेबिलिटी आहे ती सगळ्यांमध्येच दिसली. कुणीच उगा माझा रोल लहान आहे बाबा म्हणून कॅज्युअली काम नाही केलं आहे.
आपण काय लोकांना दाखवतोय ह्याला एक लेवल असली पाहिजे. हा जो आग्रह आहे आनंदजींचा, मी म्हणू शकतो की आपल्याला एक बेअर मिनिमम एवढं त्याचं स्टँडर्ड राखलं पाहिजे. आपल्याला ती लेवल मेंटेन करण्यासाठी आपल्याला हा शॉट आला पाहिजे. म्हणजे जरी तो पाच सेकंदाचा आहे तरीसुद्धा असं व्हायला नको की ठीक आहे इथे इरिटेट झालो म्हणून ठीक आहे ह्या पाच सेकंदाचा शॉट कसा तरी करू आणि संपवून टाकू आणि पुढे जाऊ. हे ह्या फिल्ममध्ये अजिबात झालं नाही.
प्रत्येकानंच डेडिकेशननी काम केले आणि मला ते जास्त महत्त्वाचं वाटतं, कारण शेवटी योग्य इनपुट जर नसेल तर आउटपुट येत नाही.
जेवढा वेळ मी सेटवरती होते तेवढं अं, मला आवडलं, म्हणजे ॲक्च्युली सेटवरती राहायला.
मजा आली.
आता असं वाटतंय की ती तेव्हा नाही झाली ते बरं झालं. आता त्या मानानं नंतर बराच काळ गेला, मग नवीन लोकेशन मिळालं, नवीन कलाकार मिळाले आणि जेव्हा मी short film पाहिली तेव्हा मला असं वाटलं की जो मेसेज द्यायचा होता तो मेसेज दिला गेलेला आहे. ज्यातले जे अभिनेते होते, दिग्दर्शक होते, प्रत्येकाने आपापल्या भूमिकेला योग्य न्याय दिलेला आहे.
आवर्जून बघण्यासारखी एक short film आहे असं मी म्हणेल.
तुमच्या आमच्या आयुष्यात घडणारी कथा ही आणि प्रत्येकाला एक रिलेट होऊ शकते.
थोडासा इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे आणि करंट आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सहज घडू शकणारी अशी गोष्ट आहे.
बऱ्याचशा relationships अशाही असतात ज्यांना आपण एखाद्या बॉक्समध्ये ठेवू नाही शकत.
तर ते ह्या स्टोरीतनं बघायला मिळू शकतं लोकांना की एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह किंवा एक दृष्टिकोन नात्याकडे बघण्याचा.